नमस्कार, मी रामीन अलीजा, Desaiganj Wads, जिल्हा गडचिरोली, महाराष्ट्र येथून. आजच्या विशेष बातमीत Aam Aadmi Party Maharashtra तर्फे गडचिरोली जिल्हा सांस्कृतिक आघाडी अध्यक्ष म्हणून श्री रियाज़ुल शब्बीर इसरारुल कदीर शेख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण जबाबदारीसाठी त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन. गडचिरोली जिल्ह्यातील सामाजिक, सांस्कृतिक आणि जनांदोलनाशी निगडीत कार्यासाठी ते कटिबद्ध राहतील, असा विश्वास आम आदमी पार्टी महाराष्ट्रने व्यक्त केला आहे. या निमित्ताने त्यांनी आम आदमी पार्टीचे वरिष्ठ नेते व अधिकाऱ्यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केला आहे. माननीय प्रकाशजी जरवाल, प्रभारी, महाराष्ट्र राज्य. माननीय अजित फाटके पाटील, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष. माननीय डॉक्टर अभिजीत मोरे, प्रदेश सचिव. माननीय भूषण ढाकुलकर, प्रदेश संघटन मंत्री. तसेच माननीय नसीर हाशमी, जिल्हा अध्यक्ष, गडचिरोली जिल्हा. त्यांच्या मार्गदर्शनाखाली नवी ऊर्जा घेऊन गडचिरोली जिल्ह्यातील कार्य अधिक जोमाने पुढे नेले जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.